हा, घालत नाही तो शेरवानी, एकच बार घातलेला आहे, नंतर घालतच नाही.
इतना काटती है गलू कपड़े से काट.
व्हाईट शेरवानी अशी. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? ठीक ना सर्व? ठीक. तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. क्या करो बेटा? तो सोनू पिलू पढ़ाई करते. सोनू, कुंडी नहीं लगाना अभी, ये हो गया, निकालो थोड़ा दरवाजा. हाँ, इतना रखो. हाँ, और तुम ना अभी पढ़ाई करो, ठीक है?
मम्मी, मी पाहिलं.
हा हा, कळलं कळलं. तर चला, आता बघा मी काय करते. कुठे गेलं हे कुशनचं? मी हा मेजरमेंट वगैरे सगळं टाकते. एका किती मीटरमध्ये किती लागतात हे सगळं सांगते. हे दोन बनलेत, तर माझ्याकडून का नाही हे जे कवर, म्हणजे आता मागचा पार्ट पण बनायचा आहे आणि ऑलरेडी एकावर आखून ठेवलेला आहे मी असं. तर आणि अजून म्हणजे कपडा राहिला, मग त्यात का नाही मी काय करते नक्की बघा. ओ नो, आता ही मला उघडून मशनीवर आता मी स्टिच केलं ना, म्हणजे त्याला. पिलू, तू बाहेर आ जा पिलू. तर राहिला कपडा साईडून. तर आता कसं करायचं मग? ही का नाही हेच आपल्याला जोड हा दिसत नाही. हे दिसतोय का जोड? मी असा लावला पण दिसणार नाही का? तर आता ह्याला असं गजरे येतात ना, म्हणजे फुलं बनतात अशी. ही आहेत ना, असे फुलं बनून जाते. त्यामुळे ती लाईन कुठं येणार, काय येणार का नाही, ती दिसून येत नाही. त्यासाठी मी काय केलं, खूप मोठा कपडा राहिला होता. ही बघा, हे खूप आहे, खूप मोठा कपडा आहे. मग त्यात मी कसं बनवायचं, कसं काय, तुम्हाला सगळं सांगते. आणि राहिलेलं उरलेलं कपड्यात का नाही कसंही करायचं. आणि पडदे, पुराणे कपडे, पडदे असले तरी चालतंय प्लेन, नाहीतर आपल्यापाशी ब्लाऊज पीस असेल तरी चालेल. क्या कर रही पिलू? पाणी पिला रही उसको. गाईला पाणी पाजायचं चाललेलं आहे. तर ही बघा, मी एक मिनिट असं लांब ठेवते.
बस अजून तू क्या?
तर गायीनं काय करामत केली ती पण सांगते. आज गायीने दोन तीन कपडे फाडलेत. हा, ही का नाही, ही दिसतंय तसं, पण शिलाई मारताना हा असं मी ओढून घेतलंच नाही. आताशी मिरवीतनं काढलेला आहे. तर हे असं जॉईन केलेलं आहे मी. तर भरपूर कपडा आहे. एक तिथं आहे, म्हणजे चारच बनवते, पाच बघू की. आणि लड्डूवाले पण बनवणार आहे कपडे. राजश्रीला घेतलेली कपडे आहेत. आता मी बनवायला स्टार्ट करते, सांगितलेलं आहे. ही गायूचे हे तीन ड्रेस आता आपण आणलेले, एक ते दोन दोन वेळा घातलेला आहे गायूने. तर ही कच्ची शिलाई आहे, ह्याच्यावर शिलाईच मारलेली नाही. तर ह्याला जो ही आहे ना किसा आहे, ह्यो आहे ना इजेब आहे, ह्याला पॅकच करते. हे दोन्हीला नाही किस, मग ह्याला आहे. तर मी काय मला आवडना झाले, ती काय एक फाटल्यासारखं दिसतंय, आहे का नाही? म्हणून का नाही आज मी शिलाई लावणार आहे. गायू दोन दोन मिनिटाला चेंज करत असते. गायूचं काय नसतं. दिदीचं दिसलं चांगलं ड्रेस तर उचलायचं आणि पडदिशीन घालायचं. तर आता मी गायूच्या ड्रेसला शिलाई लावते पूर्ण. चला, आणि आपण आता बसलेला आहे, दुसरा मोबाईल आहे माझ्यापाशी आणि तिथं एक लावलेला आहे दाजींचा तुमच्या.
चला, ह्याला बंद करून ठेवू आपण. अच्छा, ह्या मोबाईलमध्ये काय झालंय, नेटवर्कच खूप प्रॉब्लेम आहे. व्हिडिओ कॉल एकतर चालणार नाही तुमचं आणि जेव्हा खूप म्हणजे खूप घाबराय, म्हणजे इथे चालतच नाही बिलकुल. काय करू, मला काहीच कळत नाही. नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे. आणि ही इंस्टावरचा व्हिडिओ आहे. इंस्टाग्रामवर पण मेसेज येतात ना, तर टाकलेला रील्स त्याच्यावर का नाही काय टायटल तर लिहित नाही मी, काय नाही, नुसतं मला व्हिडिओची गरज असते म्हणून मी इंस्टावर असते. आणि कशामुळे काढलेलं माहीतच आहे, तुमच्याबद्दलच मी काढलेलं आहे. मला इंस्टाग्रामचं काही एवढं हे नव्हतं, तर फक्त तुमच्यासाठी न सांगताच आज कळे मला. चला, जीव माझा तुमच्यामध्ये गुंतला असं करते. हां, चला, उलट उलट गाणं म्हणते, हसू नका. तर आता मी शिलाई करते गायुराणीची कपडे, तर मागं बसून तुम्ही निवांत बघा, ठीक आहे. तर ही हिटर लागलेला आहे माझ्यापाशी. तर ही बघा, गायूनं काय केलंय, बापरे, आज फाडती लय गायू कपड्यांना ही करती. देवा, काय केलंय माझ्या राणीनं, पूर्ण कपडे फाडलं या, तर काय खरं नाही. ठीक आहे.
तर मी कुठं कुठं शिलाई लावते बघा. आता हा बाजूला बाजू आहे, गायूची बाजू आहे, शोल्डर बाजू आणि बाजूच्या घेर असताना दंड घेर, मागच्या साईडला गळा, सगळीकडे लावणार आहे. तर ही मग एका साईडचं झालं, हे दुसऱ्या साईडचं मी थोडंसं मोबाईलचं चेंज केलं. हातावर पण बघा, मी हाताचे समोरचे पण शिवून घेतले. तर ही दुसरा हात आहे ह्या साईडचा, हा आहे गळा. गळ्यावर आता मारून घेते, कारण का सर्व टॉप मारून घेते गायूचे सर्व असले मला लय आवडते. आणि एक एकच वेळ घातलेली आहे, जास्त पण नाही घात. जी नवीन दिसल ती घाल, जी नवीन दिसल ती घाल. लय शॉकिंग, राजश्री सारखी सेम टू सेम. तर चला, संपूर्ण झाला मारून फटाफट, तिन्ही पण ड्रेस मारून घेतले शिलाई.
बघा, हा पूर्ण असा ड्रेसला मी मारला. गायुराणी रोज एक करामत करती, रोज एक करामत करती, है का नाही? तर आता हे बघू, एका साईडचं मारलंय हातावर, पूर्ण हाताला बघा अशी करून घेते. गाई चिमुकल्या फाडून घेते सारखं, काढ घाल काढ घाल असता. तर हा ड्रेस खूप वेगळा आहे ना. तर बघा, गळ्याला पण मारलेला आहे वडून वडून, है का नाही? छान आले का नाही? हां, छान मारलं का नाही? शिलाई लागली. आता हा एक कुठे गेला दुसरा? अरे देवा, इथंच आहे. हा दोन्हीला पण आहे बेल्ट. माझं काय करून ठेवले मुलांनी. आणि तिरका झालाय मोबाईल, थांबा. हां, काय ना काय होतच आहे. शांत राहिले. सोनू पिलू, क्या कर रहे?
बैठे ना, तर हा जेब बंद करून टाकते आणि ह्याला पण शिवून घेते, शिवून सांगते. ठीक आहे. आणि मोबाईल पण द्यायचा आहे सोनूला. आपले तिन्ही पण गायू राणीचे तीन तीन टॉप सगळे अशीच करून ठेवलेली. एक एक वेळ घालायचा, त्याच्या आधीच कच्ची शिलाई असते. म्हणलं एक एक काढलंय तर हो का, ह्यो पण बनला आणि हा पण बनला. केलंय आता मी शिलाई मारलेला आहे. कधी आरामच करत नाही मी. आणि हा पण बनला. तर आता बघते हळूहळू हळूहळू हळू गायू पिलूला नटवायचं बघते. आता त्यांच्यासाठी खूप काही विचार केलेला आहे मी दोघी बहिणीसाठी. आता तीच कामं सुरुवात करते.
माँ, दूध कितने बजे लेकर आना है?
उधर मिलेगा भी इसका.
इसका, अमूल का?
हाँ.
मिल जाएगा.
जा, जल्दी लेके आ. तो अब किस लिए सो रहा था? झोपला आणि आता उठलाय सोनू. तिथं माझं ही झालंय, मी ही केलंय, ठीक आहे. कारण मी का ही करताना इथं अशी वर केस होत्यात ना, तर माझ्या काय चुपणारेच ना. सुप्रियाताईने विचारलेले, जयू, तुझे काय केस केली का काय ह्या साईडचे? नाही, क्लेचर वगैरे लावते ना, मग ती असं आपण पकडत नाही का असं, मग ते केस असं होतात. तर सोनू हाय, तुझ्या बेटा जल्दी जा, ठीक आहे.
चल पिल्लू.
खूप काही विचार केलेला आहे. सोनू म्हणतो, मम्मी उन्ही को बनाती है मुझे किती हा, मला का शिवत नाहीस काहीतरी? तर आता शिवायचं. सोनूला पण शेरवानी वगैरे कपडा पाहिजे ना आता शिवाय.
मम्मी बोलती तू पहनता नहीं है.
हा, घालत नाही तो. शेरवानी एकच बार घातलेला आहे. नंतर घालतच नाही.
इतना काटती है गलू कपड़े से काट.
व्हाईट शेरवानी अशी लाइनिंग वाली गोल्डन कलरची.
पीच पीच.
हा.
मम्मी ना, मम्मी मेरे लिए पाउच भी बना रही है पेंसिल वाला.
मेरे को भी.
आता सगळं खूप काय बनवणार आहे. ठीक आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडत असेल व्हिडिओ तर लाईक करा, विसरू नका. तर गायू राणी बसलेली आहे, पुस्तक घेऊन अभ्यास करते. तर मी जाते तिच्याकडं. आता मशीन हटवते. जावई बापू येतेली आता ड्युटीवरून, दूध घेऊन येत. सोनू, जल्दी आ. तू किस लिए जा रही है पिलू?
मम्मी जा रही.
चला, काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.